आपुले मरण पाहिला मी डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. असं मरण संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी अनुभवलंय. प्रत्येकालाच आपल्या मरणाचा असा अनुपम्य सुखसोहळा अनुभवता येत नाही, पण *अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे*, या तुकाराम महाराजांच्याच उक्तीचा वसा घेऊन अखंडपणे काम करणाऱ्या अतिउत्साही आणि एक पाऊल पुढं असणाऱ्या मीडियामुळे आणि रिकामटेकड्या लोकांमुळे हे आधुनिक काळातही शक्य होते. अगदी नियमितपणे ब्रेकिंग न्यूज देण्याचा जीव घेण्या स्पर्धेपायी एखाद्या सेलिब्रिटीला जिवंतपणीच मारून टाकायचं, त्याच्या मृत्यूच्या बातम्या चालवायच्या आणि त्यातून TRP आणि व्ह्यूजचा खेळ लावायचा. मैताच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा हा मूर्तिमंत प्रकार आजच्या मीडियाने चालवलाय. मरण तर शाश्वत आहेच, परंतु जेव्हा जिवंत असलेल्या एखाद्या व्यक्तीला मेल्याचं जाहीर करून टाकलं जातं, तेव्हा यमराज देखील आपला हिशेब चुकलाय की काय असं म्हणत चित्रगुप्ताला धारेवर धरत असतील. असं म्हणतात की समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर यांची पुण्यातील तत्कालीन ब्राह्मणांनी जिवंतपणे प्रेतयात्रा काढली होती. आता आधुनिक काळातले मीडियावाले हाच कित्ता गिरवत आहेत. विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडिया यात आघाडीवर आहे. ब्रेकिंग न्यूज देण्याच्या आणि TRP किंवा व्ह्यूज मिळवण्याच्या जीव घेण्या चढावडीत हे लोक आता कुणाचाही जीव घ्यायला लागले. जरा कुणी सेलिब्रिटी आजारी पडून हॉस्पिटलमध्ये दाखल झाला रे झाला की लगेच कोणत्या तरी काल्पनिक सूत्राचा हवाला देऊन त्याची तब्येत गंभीर करून टाकायची आणि भक्ष्याचा मृत्यू होण्यासाठी टपलेल्या गिधाडाप्रमाणे त्याच्या मृत्यूची वाट पाहायची आणि दरम्यान जरी मृत्यू झाला नाही तरी जिवंतपणीच मेल्याचं घोषित करून बातम्या चालवायच्या. असला कार्यक्रम पेव फुटलेले न्यूज चॅनेल सातत्याने करतायत. म्हणजे एखाद्याची जिवंतपणे प्रेतयात्रा काढण्याचाच हा प्रकार. ICU मध्ये दाखल असलेली किंवा घरीच अगदी ठणठणीत असलेली ती बिचारी व्यक्ती जेव्हा टीव्हीवर आपल्या मृत्यूच्या बातम्या पाहते तेव्हा आपुले मरण पाहिल्या मी डोळा असं पुटपुटते आणि आपल्याला वाहिले जाणारी श्रद्धांजली हतबलतेने स्वीकारते. हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे 4-5 दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्तरावरच्या जवळपास सर्वच न्यूज चॅनल्सनी ब्रेकिंग न्यूजच्या अट्टहासापायी ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांच्या मृत्यूच्या बातम्या चालवल्या. अगदी नामांकित लोकांकडून प्रतिक्रियाही घेतल्या आणि TRPच्या हव्यासातून तमाम न्यूज चॅनल्सनी स्वतःची विश्वासार्हता आणखी रसातळाला नेऊन ठेवली. त्याची रीत स्थानिक न्यूज चॅनल्सने देखील ओढली. मात्र हे पहिल्यांदा झालेलं नाही. मीडिया असला प्रकार वारंवार करते. आपले हसे झाले तरी चालेल, मात्र व्ह्यूज वाढवण्याचं त्यांचं टार्गेट तर पूर्ण होतं.
आज आपण आढावा घेऊया की कोणाकोणाला मारून मीडियाने व्ह्यूजचा गल्ला भरू आणि किळसवाणा खेळ केलेला आहे आणि हे प्रकार रोखणारा सक्षम कायदा भारतात आहे का? नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. ही मॅन म्हणून ओळखले जाणारे अभिनेते dharmendra सध्या 90 वर्षांचे आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांची तब्येत खालावली होती, म्हणून त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागले आणि मीडियातले टोळ भैरव ब्रेकिंग न्यूज देण्याच्या चढाओढीसाठी हॉस्पिटल बाहेर अक्षरशः टपून बसले. एवढेच नव्हे तर ICU मधल्या एका कर्मचाऱ्याला व्हेंटिलेटर लावलेल्या अवस्थेतील dharmendra यांचा आणि आक्रोश करणाऱ्या त्यांच्या पत्नीचा व्हिडिओ काढायला लावून तो बेशरमपणे व्हायरल केला. आणि कहर म्हणजे या व्हिडिओच्या आधारे त्यांचा मृत्यू झाल्याचे परस्पर घोषित करून टाकले. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कुटुंबातील सदस्य कळवळून सांगत होते की मृत्यूच्या बातम्या खोट्या आहेत, मात्र तरीही ब्रेकिंग न्यूज चालत राहिल्या. गंभीर बाब अशी की आज तक, ABP news यांसारख्या नामांकित राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांनी सुद्धा कसलीही खातरजमा न करता dharmendra यांना श्रद्धांजली वाहून टाकली. पण म्हणतात ना की मृत्यूच्या अफवा पसरल्यावर त्या व्यक्तीचे आयुष्य वाढते, तसेच झाले आणि अखेर 2 दिवसांनी dharmendra यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. या सर्व घडामोडींनंतर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करणं स्वाभाविकच होतं. त्यांनीही खोट्या बातम्या देणाऱ्या अंजना ओम कश्यप सारख्या अँकर लोकांना श्रद्धांजली वाहून बदला घेतला. यापूर्वी ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांच्याही मृत्यूची अफवा पसरवून काही मीडियावाल्यांनी आपला गल्ला भरून घेतला होता. अखेर त्यांच्या मुलाला पुढे येऊन या अफवांना पूर्णविराम द्यावा लागला. मध्यंतरी तर शाहरुख खानचा विमान अपघातात मृत्यू झाल्याच्या बातम्या एका फ्रेंच वेबसाईटनी प्रसारित केल्या होत्या. काही दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय अभिनेता जॅकी चान यांचाही एक AI generated photo तयार करून मीडियाने त्यांना मारून टाकले होते. बुजुर्ग अभिनेते रझा मुराद यांच्याही मृत्यूच्या अफवा काही दिवसांपूर्वी पसरली होती. त्यांना पोलिसांत तक्रार दाखल करावी लागली, तेव्हा कुठे तो अफवांचा खेळ बंद झाला. श्रेयस तळपदे याला हार्ट अटॅक येऊन गेल्यानंतर तर त्याला मीडियाने आतापर्यंत 2-3 वेळा मारून टाकले. रजनीकांत, मुकेश खन्ना, प्रेम चोप्रा यांच्याही मृत्यूची अफवा अधूनमधून येत असतेच. Nora Fatehi, Kajal Aggarwal, tiger Shroff यांचे तर मृत्यूशय्येवर पडलेले फोटो व्हायरल झालेले आहेत. वयोवृद्ध नेते लालकृष्ण अडवाणी यांनाही मीडियाने अनेक वेळा टार्गेट करून त्यांच्याच मृत्यूच्या बातम्या त्यांना अनेकदा दाखवल्या आहेत. मराठी मीडिया देखील मागे नाही. नीना कुलकर्णी, आदेश बांदेकर, अभिजित चव्हाण, समीर चौगुले यांना मारून त्यांनीही TRP आणि व्ह्यूज मिळवले आहेत. व्यक्ती जितका जास्त लोकप्रिय तितके त्याला मारून जास्त व्ह्यूज मिळतात. त्यामुळे काहींनी मनोज जरांगे पाटलांना मारलं, ते पाहून काहींनी त्यांचे कट्टर विरोधक छगन भुजबळ यांना मारून बदला घेतला. हे झालं मीडियाचं, पण सामान्य नेटकरी देखील काही कमी नाहीत.
सध्या इंटरनेट आणि AI इतकं स्वस्त झालंय की रिकामटेकडे लोक सुद्धा खोट्या इमेजेस, मॉर्फ आणि डीप फेक फोटो किंवा व्हिडिओ तयार करून व्हायरल करतात आणि अघोरी आनंद घेतात. पण यामुळे त्या संबंधित व्यक्तीला मात्र प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. यात विशेषतः महिलांना टार्गेट केलं जातं. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री रश्मिका मंदाना, काजोल, आलिया भट यांना डीप फेकमुळे बराच मनस्ताप सहन करावा लागला. अगदी 2-3 दिवसांपूर्वी अभिनेत्री गिरिजा ओक हिचा असा डीप फेक व्हिडिओ व्हायरल झाला. दुर्दैव असं की भारतात अजूनही डीप फेक रोखण्यासाठी डेडिकेटेड आणि सक्षम असा कायदा नाहीये. यापूर्वी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000 आणि digital personal data protection act 2023 असे कायदे व भारतीय न्याय संहितेतील काही तरतुदी आहेत, मात्र ते पुरेसे ठरत नाहीयेत. आता केंद्र सरकार IT rules 2021 मध्ये सुधारणा करून डीप फेक रोखण्यासाठी आणि AI generated कंटेंटचं नियमन करण्याचा विचार करत आहे. परंतु कायदा करेपर्यंत आणि तो अंमलात येईपर्यंत टेक्नॉलॉजी पुढे निघून गेलेली असते आणि नंतर तो कायदा कुचकामी ठरतो, अशी स्थिती आहे. एकंदरीतच आपल्या देशात अतिउत्साही मीडियाची आणि रिकाम टेकड्या नेटकऱ्यांची काही कमी नाही. खोट्या बातम्या देऊन सनसनी निर्माण करायचे धंदे या लोकांनी निर्धास्तपणे चालवले आहेत. आता तर AI तंत्रज्ञान त्यांच्या पथ्यावरच पडत आहे. काय खरं आणि काय खोटं हे आपल्यासारख्या नागरिकांना समजेनासं झालंय आणि दुर्दैव म्हणजे हे सर्व रोखणारी यंत्रणा अस्तित्वात नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Dnyan Kirtiला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.